नमस्कार मित्रांनो, मी रवींद्र घोडके, छत्रपती संभाजीनगर येथून छावा संघटनेतर्फे आपणाशी संवाद साधत आहे. मागील पंधरा ते वीस दिवसापासून पूजा खेडकर यांनी जी यू पी एस सी परीक्षा दिली, U P S C M P S C परीक्षेत असलेल्या कायद्यातल्या त्रुटी लक्षात घेऊन जो घोळ घातलेला गेला आहे, त्या अनुसरून आमची M P S C U P S C यांना अशी विनंती आहे की त्यांनी ह्या कायद्यामध्ये दुरुस्त करावी. जसं की एखादा क्लास वन, क्लास टू अधिकाऱ्याचा मुलगा असेल व दोघं आईवडील जर नोकरीला असतील, जर त्यांचं इन्कम हे जर बारा चौदा लाख रुपये असेल, तर आपल्या पाल्यासाठी ते एक जण पाच ते सहा महिने रजेवर जातात व क्रिमिलेअरची, नॉन क्रिमिलेअरची जी अट आहे आठ लाखाची, त्याच्या आत आपलं उत्पन्न बसवतात, जसं सात लाख नव्वद हजार, सात लाख ऐंशी हजार. व क्रिमिलेअर सर्टिफिकेट फक्त एक वर्षाचं आधी असलेलं जे सर्टिफिकेट असतं तेच ग्राह्य धरलं जातं. तर ह्या कायद्यामध्ये जी ही मोठ सगळ्यात मोठी त्रुटी आहे, त्याचा फायदा घेऊन ते आपल्या पाल्यासाठी नॉन क्रिमी क्रिमिलेअर सर्टिफिकेट काढतात व त्याचा ह्या एक परीक्षेमध्ये फायदा घेतात. तसंच काही ठिकाणी असं जाणवलं गेलं दिसलं आहे की जे आईवडील कोट्याधीश, अब्जाधीश असतात, समजा वडिलांच्या नावावर जर खूप प्रॉपर्टी असेल तर ते कागदपत्री दोघं नवरा बायको खास आपल्या मुलासाठी घटस्फोट पेपरवर दाखवतात. त्याच्यामुळे आई ही अल्पोत्पन्न गटात येते, त्याच्यामुळे ॲटोमॅटिक आठ लाखाच्या आत त्यांचं इन्कम दाखवलं जातं व नॉन क्रिमिलेअर सर्टिफिकेटचा फायदा घेऊन ते या परीक्षेमध्ये बसतात व आपल्याला संधी घेतात. तरी या दोन्ही याच्यामध्ये माझी M P S C, U P S C व केंद्र सरकार व राज्य सरकार यांना अशी विनंती आहे की त्यांनी ह्या कायद्यामध्ये दुरुस्ती करावी. तसेच जर दोघंही पा पालकाचे पाल्य जर अब्जाधीश, कोट्याधीश असेल, क्लास वन, क्लास टू असेल, तर त्यांच्या नावावर असणारी प्रॉपर्टी ही मुलाच्या नावाने गिफ्टेड प्रॉपर्टी म्हणून दाखवली जाते व आपल्या M P S C U P S सीच्या परीक्षेमध्ये पालकाचं उत्पन्न ग्राह्य धरलं जातं, पाल्याचं नाही, म्हणजे मुलाचं नाही. जो मुलगा मुलगी परीक्षेला बसतो त्यांचं उत्पन्न ग्राह्य धरलं जात नाही. समजा पालकाकडं चाळीस कोटीची प्रॉपर्टी आहे, ते गिफ्टेड प्रॉपर्टी मुलालाच हे करतात आणि ज्यावेळेस परीक्षेसाठी पालकाचं उत्पन्न विचारात घेतलं जातं त्यावेळेस ते अल्पोत्पन्न गटात स्वतःला दाखवून त्या कायद्यातल्या असलेल्या त्रुटीचा फायदा घेतला घेतात व मुलाला नॉन क्रिमिनल सर्टिफिकेट इश्यू करून देतात. तर ह्या कायद्यात असणाऱ्या ह्या सगळ्या मोठ्या त्रुटी आहेत, त्याच्यावर केंद्र सरकार, राज्य सरकार यांनी दखल घेऊन याच्यात दुरुस्ती करावी व जे होतकरू विद्यार्थी खरंच होतकरू आहे, जे खरंच गरजू आहेत, जे खरंच क्रिमि नॉन क्रिमिनलच्या अटीमध्ये बसतात, ज्यांचे न आठ लाखाच्या आत उत्पन्न आहे, त्यांनाच संधी देण्यात यावी अशी आपणास या व्हिडिओद्वारे विनंती आहे. व याच्या अगोदर त्यांनी जो मी उल्लेख केलेल्या मुद्द्यावर ज्यांनी याच्या अगोदर अशा आपल्या पाल्यांना एम पी एस सी U P S C परीक्षेमध्ये बसण्यासाठी, पास होण्यासाठी व तिथं स्वतःला रिक्रूट करून घेण्यासाठी या जर पद्धतीचा जर त्यांनी फायदा घेतला असेल तर अशा पालकांची तुम्ही चौकशी करावी ही आपणास नम्र विनंती. जय हिंद, जय मराठवाडा, जय महाराष्ट्र.